फडणवीस सरकार की जागीर नहीं, हर हर सरकारी जमीन हमारी है, हर सरकारी जमीन मजदूरों की है, हर सरकारी जमीन हमारी है।
अरे कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? काय रान आमच्या हक्काचं, काय रान आमच्या हक्काचं? कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
येऊन शांतपणे लोकशाहीच्या हक्कासाठी आंदोलन करायचा अधिकार जो संविधानाने दिला एकोणीस नंबर कवी कलमामध्ये, तो अधिकार हे इथलं सरकार काढून घेत आहे. म्हणून भविष्यामध्ये हे अधिकार, हे जो विधेयक जर पास झालं तर भविष्यामध्ये ह्या देशामध्ये माणसाला माणूस म्हणून रस्त्यावर येता येणार नाही, अधिकार हक्कासाठी किंवा कुठल्याच प्रश्नासाठी. हा एक मुद्दा आहे. आणि या ठिकाणी मला पोलिसांना सांगायचं आहे, तुम्ही नोकर कुणाचे आहात? आमदाराचे, खासदाराचे का कलेक्टरचे? तुम्ही नोकर आहात जनतेचे. इथला कलेक्टर नोकर आहे जनतेचा, इथला आमदार नोकर आहे जनतेचा आणि खासदार नोकर आहे जनतेचा. म्हणून मला सांगायचंय बांधवांनो, तुमच्या सोबत या देशामध्ये कुणीच नाही. एक आहे संविधान आणि बाबासाहेबांचा विचार, ह्या दोन गोष्टी तुमच्या बाजूने आहेत. म्हणून आमदार तुमचा नाही, खासदार नाही, कुणीच नाही. धनंजय मुंडे कधी आले का? कुणी माणसाला पाठवला का? माझ्या मतदारसंघामध्ये एकशे दोन दिवस आंदोलन चालू आहे. पंकजाताई आल्या का? नमिता मुंदडा आल्या का? कलेक्टर उठून आला का? खासदार आले का तिथं भेटायला? म्हणून तुमचं कुणीच नाही. म्हणून मला ह्या ह्या ठिकाणी सांगायचंय सर्व प्रशासनाला, आज पाच वाजेपर्यंत तुम्ही ह्या गोष्टीवर निर्णय नाही घेतला, आंबेडकर समूह, पूर्ण आंबेडकरी समूह, भीमशक्ती आणि सर्व संघटना, ह्या महाबीड जिल्ह्यातल्या सर्व आंबेडकरी पक्ष उद्या गायनात गेल्याशिवाय आम्ही थांबणार नाहोत. आणि हे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी जे तुम्ही काय उभा केलं ते उकळून फेकल्याशिवाय होणार नाही आणि छळ बरोबर केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.
आंदोलनकर्त्यांचे जाहीर आभार आणि तुमच्या या लढाऊ वृत्तीमुळे असे बरेचसे जमीन प्रकरण निकालीस निघू शकतात. आज महाराष्ट्र शासनाने जवळपास पाच हजार एकर जमीन संबंधित वीज वितरक कंपनीला देण्याचा घाट घातलेला आहे. तो जर आपण हाणून नाही पाडला, आता याचं पहिलं प्रकरण म्हणजे जवळगाव आहे, याच्यानंतर बरेचसे असे प्रकरण होणार आहेत. आमची विनंती आहे सर्व भीमसैनिकांना की त्यांनी ह्याच्याहून तीव्र लढा घेऊन आपलं भांडण पोलीस प्रशासनाशी नाही, आपलं भांडण कलेक्टरशी नाही किंवा आपलं भांडण कुणाशी दुसऱ्याशी नाही, आपलं भांडण हे राज्यकर्त्यांशी आहे. कुठल्याच आमदार, खासदार तथा पालकमंत्र्यांनी जवळगावला भेट दिलेली नाही. आमची एवढीच विनंती आहे की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे दादा झालेले आहेत. सर्वांना माहित आहे दादाच्या काम करण्याची पद्धत वेगळी आहे.
जर दादांनी जवळगावला भेट दिली नाही तर याच्या पुढील जे दादाचा दौरा असेल त्या दौऱ्यामध्ये जवळगावकरांसोबत आम्हीही रस्त्यावर उतरून त्यांचा ताफा अडवून किंवा त्यांना काळे झेंडे दाखवून एवढा आम्ही दादांना इशारा देतो. लवकरात लवकर दादांनी जवळगावला भेट द्यावी अशीच आम्ही लोकजनशक्ती पार्टीच्या वतीने मागणी करत आहोत.
ह्या महिला भगिनी ज्या पोटतिडकीने आंदोलन करत आहेत त्या आंदोलनाकडे कुठंतरी शासन म्हणा प्रशासन म्हणा हे बघ्याच्या भूमिका घेत आहे. माननीय अजितदादा, गुलाबी जॅकेट घालून लाडकी बहीण कुणी होत नसते. एकशे दोन दिवस झालं इथं माझ्या बहिणी ह्या केवळ दलित आहेत म्हणून तुम्ही यांच्याकडे बघत नाहीत का? ह्या भांडवलदार नाहीत म्हणून तुम्ही यांच्याकडे बघत नाहीत का? तर तुम्ही यांच्याकडे बघ्याची भूमिका घेऊन तुम्ही ह्या बीड जिल्ह्याचं पालकत्व घेतलंय. तुम्हाला या जिल्ह्यामध्ये घडतंय का हे तुमच्या कानी कुणी घालतंय का नाही? इथलचा कलेक्टर दिशाभूल करतोय, इथलचा तहसीलदार दिशाभूल करतोय. तुम्ही ह्या मराठवाड्यामध्ये नामांतरासाठी एक लढा झाला, रमाई हत्याकांड झालं. उद्या मी सांगतो या पत्रकाराच्या माध्यमातून, उद्या जवळगाव हत्याकांड होत आहे. इथं या प्रशासनानं त्याची दखल घ्यायची आहे, कारण आम्ही आंबेडकरवादी फक्त बघ्याची भूमिका घेणारे नाही. आज आमच्या माता माऊली इथं आल्यात, त्या आंदोलनामध्येही ढसढसा रडत आहेत. उद्या जवळगावला मी प्रशासनाला या माध्यमातून सांगतोय, उद्या आम्ही शंभर लिटर पेट्रोल त्याच्यासोबत टायर ह्या सगळ्या यंत्रणा घेऊन उद्या जवळगाव कूच करायला निघालेलो आहोत. आमच्यातली तुम्हाला धमक बघायची, तुमची काठीन आमच्या आंदोलनाकाराचा जो काही इशारा आहे, तुमचे जे लोखंडी पोल असतील, तारा असतील त्या उकडून फेकू आणि तिथलचं जे काही तुम्ही साहित्य ते जमा केलेलं आहे ते उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही सर्व गायरानधारक आणि सगळी यंत्रणा आम्ही शांत बसणार नाही. प्रशासनानं फक्त आश्वासनं द्यायचेत का? कलेक्टरांना गेलं तर गोड गोड उत्तरच द्यायचेत का? पोलिसांना पहाटे पाच वाजता काय या बहिणीकडे काय आर डी एक्स आहे का? सकाळी पाचला उठून येऊन जर हे झडझडती घेत असतील आणि पोलिसांना जर तुम्ही माफीनामा द्या म्हणत असतील, आम्ही काय सावरकराची अवलाद नाहीत, आम्ही माफीनामा देणार नाहीत कुणाला. आम्ही सांगतोय, आम्ही ते गायरान गेली चाळीस वर्ष कसतोय, आमच्याकडे त्याच्यात एकीची नोंद आहे, आमच्याकडे त्याच्यामध्ये ताबे आहेत. जर तुम्ही फक्त लाख दोन लाख आणि करोडोच्या माध्यमातून जर ते एखाद्या कंपनीकडून जर तुमचे पैसे घेऊन जर या गरिबावर अन्याय जर करायचा असेल तर हे आम्ही कदापि आंबेडकरवादी खपून घेणार नाहीत. आणि उद्याच्या मी सर्व आंबेडकरवाद्याला ते करत आहे की उद्या जे तेवीस तारीख आहे ते सगळ्यांनी आपल्याला सकाळी दहा वाजता जवळगाव येथे कूच करून ह्या सरकारनं, ह्या भांडवलदायी सरकारनं जे काही अतिक्रमण केलेलं आहे ते उधळून लावायचं. एवढं बोलतो थांबतो. जय भीम.
लोकजनशक्ती पार्टी, बहुजन समाज पार्टी आणि ताई इथं जमलेले सर्व ह्या लोकांचं प्रथम मी अभिनंदन करतो. ह्याच्यासाठी अभिनंदन करतो की यासाठी अभिनंदन करतो की त्यांनी ह्या लढ्यामध्ये हिरिरीने भाग घेतलेला आहे आणि आंदोलनाची धार तीव्र होत आहे. उद्या तेवीस तारखेला जवळगावमध्ये सर्व पक्षीयांनी तिथे येऊन आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा आणि जनसुर महाराष्ट्र शासनानं जे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे ते दोन जनसुरक्षा विधेयक ह्याला हाणून पाडण्यासाठी सुद्धा आपल्याला वेळोवेळी रस्त्यावर उतरावं लागणार आहे, जेणेकरून की आपले हक्क अबाधित राहतील आणि आपल्याला सुरक्षा सुरक्षा मिळेल आणि आपल्याला भाषण संचार ही करण्याचे ही होईल, स्वातंत्र्य राहील. तरी जनसुरक्षा कायदा ह्याला विरोध करण्यासाठी आणि गायरानधारकांना बळ देण्यासाठी आपण सर्व जमलो आणि त्यांना बळ दिलं, ह्यासाठी मी सर्वचे आभार मानतो. बाकी.
हर जोर जुल्म की टक्कर में जीना है तो मरना सीखो, जीना है तो मरना सीखो. जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. जन सुरक्षा कायदा रद्द करा. जन सुरक्षा कायदा रद्द करा. गायरानधारकांना त्यांचे अधिकार मिळालेच पाहिजे. गायरानधारकांना त्यांचे अधिकार मिळालेच पाहिजे. जन सुरक्षा कायदा रद्द करा. नरेंद्र मोदी होश में आओ. नरेंद्र मोदी होश में आओ. फडणवीस सरकार होश में आओ. अजित दादा होश में आओ. अजित दादा की जागीर नहीं, महाराष्ट्र हमारा है. अजित दादा की जागीर नहीं. अजित.